छत्रपती शिवाजी महाराज स्टेशन हे भा महाराष्ट्रातील किंवा मुंबईतीलच नाही तर भारतातील प्रमुख स्थानकांपैकी एक आहे त्यामुळे या स्टेशनाची निवड केली होती याशिवाय आपण आणखीन काही स्टेशनमध्ये देखील मॉकड्रील करत आहोत ज्यामध्ये मनमाड स्थानकाचा समावेश आहे सोबतच आपण माटुंगामधले जे वर्कशॉप आहेत त्यामध्ये देखील सगळ्या तिथल्या कर्मचाऱ्यांसाठी आपण हे सिव्हिल डिफेन्सच्या माध्यमातून ही मॉक ड्रिल कंडक्ट करतो हो, आहोत ज्यातून आपण सर्व कर्मचाऱ्यांना याचं प्रशिक्षण देऊ शकू की अशा कुठल्याही अनुचित घटनेच्या वेळेस आपल्याला कशा पद्धतीनं रिॲक्ट करायचं आहे रादर दॅन पॅनिकिंग अँड रिॲक्टिंग बी प्रिपेअर्ड अँड प्रोएक्टिवली वी कॅन रिमूव्ह दिस डिझास्टर आपल्याला ही प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून आपण प्रगतीशील पद्धतीने किंवा पूर्वीपासून तयारी करून आपण या घटनांना व्यवस्थितपणे प्रत्युत्तर देऊ शकतो आणि तोच प्रयत्न मध्य रेल्वेच्या सिव्हिल डिफेन्स दस्त्याद्वारे केला गेलेला आहे आपण सर्व प्रवाशांना हे सांगतो आहोत की ज्यावेळेसही आपण प्रवास करत आहात किंवा पब्लिक स्पेसमध्ये आहात त्यावेळेस कृपया कमीत कमी एका कानाला खाली ठेवा ज्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचं जे द्रक्षाव्य यंत्र आहे त्याचा वापर करू नका ज्यातून हेडफोन्स असू द्यात किंवा अशा पद्धतीचं ज्यातून आपल्याला कुठल्याही ज्या सूचना दिल्या जात आहेत पब्लिक अनाऊन्समेंट संबधनं त्या सूचनांची तुम्ही पालन योग्य पद्धतीने करू शकता आणि सोबतच अशा वेळेस आपण पॅनिक न होता व्यवस्थितपणे त्या सूचनांना रिॲक्ट करा ज्यातून